तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज आलो विकास भोसलेच्या या- यांच्या शेतामध्ये, आपला मित्रच आहे तो. तर आपण ट्रॉली आणलेली आहे खताची. तर तुम्ही कमेंट करून सांगा की की या ट्रॉलीमध्ये वजन किती असेल, किती टन व किती क्विंटल असेल, हे कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता या ठिकाणी वल्ल खत आहे, वल्ल खत आहे पूर्णपणे. ट्रॉली ही फुल लोडेड आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता आपला हा घोडा पन्नास पंचेचाळीस आहे जॉन डिअरचा. आपल्याला टप टाकायचा आहे, तर टाकूत आपण. त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकून देईन नंतर, जेव्हा आपल्याला टाकायचा तेव्हा आपण त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. तर कमेंट करून नक्की सांगा का आपलं ट्रॉलीमध्ये वजन किती असेल हे. तर चला आपण ट्रॉली वगैरे खाली करू. विकास लाव बरं, पिन लाव आपली नळी लाव. तर या ठिकाणी विकास आपला नळी लावत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे घाण बसते, ऑइल लिकेज थोडं बाहेर आल्यामुळे माती वगैरे बसून तो खराब होतो. आपण त्याला पुसतो व नळी लावून टाकू. एका जागेवर टाकून द्यायचं. टायर पण केलं तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण विकास भोसले यांची शेतामध्ये ट्रॉली वगैरे खाली केली. तर चला आपण जाऊया व दुसरे ट्रिप आणूया. आपला व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा.
पहा यांची ज्वारी पहा, आपल्या विकासची ज्वारी पाहून घ्या. हे विकासच्या चुलत्याचा गहू आहे. जिस बिछडचे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.